सगळं समजलं तुम्हाला आता? हां. परंतु ज्यावेळेस त्यांच्याबरोबर कामाला सुरुवात केली त्यावेळेस मला असं वाटलं की मीच म्हातारा आणि ते तरुण आहे. आणि जीवन ही कला आहे आणि ती कला ह्या सगळ्या लोकांमधून मला शिकायला मिळाली, याचा मला फार आनंद आहे. वय हे कधीच या ठिकाणी काहीच शिकवत नाही, परंतु त्या वयाला कसं आपण शिकवायचं हे त्यांच्याकडून मला शिकायला मिळालं. आणि त्यामुळं ह्या कार्यक्रमाची सुरुवात 4 वर्षापूर्वी आम्ही केली. साहेब, 4 वर्ष हा कार्यक्रम कधी 4 नंबर गेट समोर झाला, कधी द्वारकामाई मंदिरासमोर झाला, अशा वेगवेगळ्या ठिकाणी हा कार्यक्रम घेतला. परंतु या कळसाचं महत्त्व आणि ज्यांच्या शुभ हस्ते झाला त्यांच्या पवित्र पादुका ज्यावेळेस शिर्डीमध्ये यायच्या त्यावेळेस अनेक सहकारी मित्र याच्यामध्ये सहभागी झाले, अनेक मान्यवर या ठिकाणी आले. आणि आज या गोष्टीचा आनंद आहे की साईबाबा संस्थांच्या वतीने या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. असंच काही दिवसापूर्वी या ठिकाणी विनायक रत्नपारखी माझे मित्र उपस्थित आहेत. विठ्ठल मंदिरामध्ये या ठिकाणी दासगणू महाराज जायचे, शिर्डीचं जुनं विठ्ठल मंदिर आहे. साहेब, दासगणू महाराजांनी साईबाबांची प्रचार प्रसिद्धी केली. साईबाबा संस्थांचे 22 वर्ष ते अध्यक्ष होते. साईबाबांची स्तवन मंजरी लिहिली, शिर्डी माझे पंढरपूर, साई रहम नजर करणा अशा आरत्या देखील दासगणू महाराजांनी लिहिल्या. त्या दासगणू महाराजांची पुण्यतिथी साजरी होत नव्हती, तर आम्ही 4 लोकांनी मिळून त्या ठिकाणी ती पुण्यतिथी सुरू केली आणि आज या ठिकाणी त्याचं स्वरूप चांगलं झालं. साईबाबा संस्थान स्वतः या ठिकाणी तो कार्यक्रम करीत आहे. तर आमची सर्वांची साहेब इच्छा आहे की हा कार्यक्रम देखील यापुढे साईबाबा संस्थांनी पारनेरकर संस्थांना बरोबर घेऊन करावा, अशी मी आपल्या सगळ्यांच्या, आमच्या सगळ्यांच्या वतीने आपल्याला विनंती करतो. साईबाबांबरोबर राहिलेले, साईबाबांच्या सानिध्यात राहिलेले अशा सगळ्यांचे आशीर्वाद आपल्याला कायमच मिळत असतात. खरं तर हा इतिहास आहे, परंतु आध्यात्मिक दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे. आपल्या जीवनामध्ये सुखी आणि आनंदी होण्यासाठी हे सगळे कार्यक्रम, अशा सर्वांचं स्मरण करणं, त्यांना नमन करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे आणि यातूनच आपल्या जीवनामध्ये आनंद मिळतो असं मला वाटतं. मी आपल्या सगळ्यांचे खूप खूप या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण सर्वजण या ठिकाणी आलात आणि हा स्मृती दिवसाचा जो सोहळा आहे आणि अमृत महोत्सवाच्या उद्घाटनाचा जो समारोह आहे तो आपल्या सगळ्यांमुळे या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य झाला, अतिशय आनंदात झाला. मी स्वागत करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. ओम साईराम.
एक.